माजी खासदार शिवसेना प्रवक्ता Sanjay Nirupam सध्या आमच्यासोबत आहेत. निरुपमजी, तुम्ही एक ट्विट केले आहेत की ठाकरे बंधूंना हिंदी से नफरत, उर्दूवर प्रेम, आणि एक उर्दूमध्ये पत्रक पण ट्विट केलं. काय प्रकरण आहेत, काय सांगणार?
सर्वप्रथम मी स्पष्ट करतो की आमचे भारताची जे काही भाषा आहे, सर्व भाषाशी मी प्रेम करतो, ही आमची भाषा आहे. महाराष्ट्रात मराठी भाषावर जास्ती प्रेम झाला पाहिजे, राहिला पाहिजे, कारण महाराष्ट्राची भाषा मराठी भाषा आहे. पण जेव्हा तुम्ही मराठी भाषाचे नावाने एक राजकारण करता आणि राजकारणात ज्याप्रमाणे तुम्ही हिंदीच्या विरोधात एक अभियान चालवता, मोहीम चालवता, तो चुकीचा आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मराठी लोकांचा एक मानबिंदू आहेत. त्यांच्या प्रती मराठी लोकांमध्ये आज पण खूप आस्था आहे. मराठी भाषिकांसाठी जे जेवढे लढा त्यांनी दिला कोणी देऊ शकत नाही. पण त्यांनीही, बाळासाहेबांनी पण कधीही हिंदी विरोधी स्टेटमेंट दिला नाही. ते सर्वदा हिंदी, हिंदूवर, हिंदुस्थानवर प्रेम करत होते. ते कट्टर देशभक्त होते, कट्टर हिंदू होते. पण आता उबाठा आणि मनसे यांच्या राजकारण आता संपलेलं आहे. मराठी भाषिकांनी त्यांना नकार दिलेला आहे आणि असं परिस्थिती ते मराठी भाषिक लोकांची भावना भडकवण्यासाठी ज्याप्रमाणे ते हिंदीच्या विरोधात अभियान चालवतात तो चुकीचा आहे. तो बाळासाहेबांच्या जे बाळासाहेबांच्या भावनाला एक ठेस पोहोचवणं आहे, ते चोट पोहोचवणं पोहोचवणारा स्टेटमेंट आहे, तो अभियान आहे. तो असा परिस्थिती ते तुम्ही हिंदीच्या विरोधी अभियान चालवता आणि उर्दूवर प्रेम करता, हा माझा प्रश्न आहे. हा जो त्यांचा जो एक ढोंगीपणा आहे, त्या ढोंगीपणाला एक्सपोज करण्याचा माझा प्रयत्न प्रयत्न आहे. हिंदू, मी उर्दूच्या विरोधात आहे, मुस्लिमच्या विरोधात असं मानू नका. बाळासाहेब पण मुस्लिम विरोधी नव्हते. ते जो जिहादी आणि कट्टर मुस्लिम, जे भारत विरोधी मुस्लिम होते, त्यांचे विरोधात होते. ते राष्ट्रवादी मुसलमानचे सर्वदा ते समर्थक होते. आमच्याकडे शिवसेनेमध्ये तेव्हा साबीर शेख होते, खूप सारे मुस्लिम कार्यकर्ता होते. बाळासाहेबांनी असं हमेशा सांगितलं की जे मुस्लिम आमच्या देशावर प्रेम करतात ते आमचे आहेत, पण इकडे राहून जर पाकिस्तानवर प्रेम करतात ते आमचे नाही, आम्ही त्यांच्या विरोधात आहे. जे हिंदुस्थानचे महापुरुषांच्या विरोधात, जे हिंदुस्थानच्या राष्ट्रगानच्या विरोधात आहेत, असे मुसलमानला आम्ही स्वतःच्या मानत नाही.
पण महानगरपालिकाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. तुम्हाला काय वाटतं की दोन्ही बंधू एकत्र आले तर कोणाला फायदा होणार का, महावि महाविकास आघाडीला की महायुतीला, कोणाला धक्का बसणार आहे?
हे दोघे भाऊ यासाठी एकत्र आलेत कारण त्यांचे दोघांचा जो राजकारण आहे हा खूप कमकुवत झालेली आहे. कारण असा होता की ज्याप्रमाणे उद्धव ठाकरेजींनी हिंदुत्वाशी गद्दारी केली आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराशी गद्दारी केली, त्या कारणास्तव जो मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये राहणारे जो मराठी भाषिक लोक होते, ज्यांच्या मनात शिवसेना प्रमुखसाठी खूप प्रेम होता, श्रद्धा होती, ते यांच्या विरोधात गेले. याचा नतीजा असा आहे, निकाल असा आहे की नगर परिषद नगरा नगरपंचायत निवडणूकमध्ये फक्त नऊ सीट उद्धव ठाकरेच्या पक्षाला मिळालं आणि मनसेला फक्त झिरो सीट, मोठा भोपळा. का? कारण त्यांनी ज्याप्रमाणे एक वैचारिक द्रोह केलेला आहे, ज्याप्रमाणे ते हिंदूंच्या विरोधात गेलेले आहेत, त्याला मराठी भाषिकाला त्या जो स्टँड आहे, भूमिका आहे, तो मान्य नाही. तो मराठी भाषिकाने त्यांना नकार दिलेला आहे. यासाठी दोघे भाऊ एकत्र आलेले आहेत. काही फरक पडत नाही. त्यांच्याकडे जो वोट बँक आहे, एकाकडे फक्त वीस आमदार, नऊ नगराध्यक्ष, दुसऱ्याकडे फक्त दीड पर्सेंट मतदा मत मत आहे. तो असे मिळून भेटून पण काही चमत्कार करू शकत नाही. हा याच्यासाठी तो वेगवेगळा वाद निर्माण करून मराठी लोकांच्या मनावर एक प्रभाव छोडण्याचा टाकण्याचा प्रयत्न ते करणार, पण ते होऊ शकत नाही. मुंबईचे, महाराष्ट्राचे मराठी भाषिक लोकांनी यांची ओळख केलेली आहे. त्यांना समज सम, समजून समजूत आलेला आहे की हे काँग्रेस बरोबर हात मिळणारे लोक, हे शरद पवार ज्यांच्या विरोधात शिवसेना प्रमुख सतत होते, हे शरद पवारचे गोदमध्ये जाऊन बसलेले आहेत. त्यांच्या त्यांचे त्यांचे त्यांच्या इशाऱ्यावर ते काम करत आहेत. हा आता मराठी भाषिकांना सम, सम, समजून आलेला आहे. आणि यासाठी यांचे जे काही करायचं करा, पण यांच्या यांची सत्ता मुंबई महानगरपालिका में आता येऊ शकत नाही. मुंबई महानगरपालिका में जर कोणाची सत्ता येईल तो महायुतीची सत्ता येईल, महायुतीचा महापौर बनेल, महायुतीचा महापौर मुंबईचा मराठी भाषिक ठरवेल.
पण काही दिवस आधी जे भाजपचे नेते आहेत कृपाशंकर सिंग यांनी मीरा भाईंदरमध्ये असं म्हटलं होतं की जास्तीत जास्त उत्तर भारतीय न नगरसेवक तुम्ही निवडून आणा तर उत्तर उत्तर भारतीय महापौर होणार आहे, असं लोकांची भावना होती, त्याच्यासाठी त्यांनी म्हटले आहेत. एम I एमचे नेते सांगतायत की तुम्ही मुस्लिम जे नगरसेवक आहेत त्यांना निवडून आणा तर खान महापौर होणार आहेत. आणि तुम्ही सांगतात की मराठी मुंबईच्या महापौर कोण होणार आहेत, हे पार्टी नेतृत्व ठरणार मराठी होणार आहेत. ठाकरे बंधू सांगतात की मराठी महापौर होणार आहेत. तुमची काय भावना आहे, कोण होणार आहेत आणि खान उत्तर भारतीय हे सगळे चालू आहेत त्याच्यावर काय सांगणार?
मी आत्ताच बोललो ना की मुंबईच्या पुढचा महापौर महायुतीचा होईल आणि मुंबईचे मराठी भाषिक ठरवणार की आमचा महापौर कोण आहे. मुंबईमध्ये जे काही लोक राहतात ज्यांच्या मनात छत्रपती शिवाजी महाराज बद्दल आदर आहे, ज्यांच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजच्या हिंदू हिंदवी हिंदवी स्वराज्य बद्दल आदर आहे, जे जे सगळे लोक छत्रपती शिवाजी महाराजला स्वतःचा आराध्य दैवत मानतात, असे लोकांपैकी आमचा एक महापौर होईल. आणि असन लोकां असन लोकांमध्ये म्हणजे एक छत्रपती शिवाजी महाराजचा अनुयायी असेल तो महारा मुंबईचा महापौर होईल. याच्यामध्ये एम I am वाले सांगतात की बुरका पहना पहनारी घालणारी एक महिला होईल, खान पठाण होईल. तो उबाठावाले गप्प बसतात, काय बोलत नाही. मनसेवाले पण गप्प बसतात. त्यांना उर्दू चालतो, बुरका चालतो, खान पठाण चालतो, जिहादी चालतो, पण हिंदू समाज चालत नाही, हिंदी समाज चालत नाही. छत्रपती शिवाजी महाराजचा जो विचार आहे हिंदू हिंदू समाजची एकजुटताची, तो विचारच्या विरोधात ते गेलेले आहेत.
अ, अनेक दिवसापासून मुंबईमध्ये ठिकठिकाणी असं एक बॅनर पण लावले जात आहेत की उत्तर भारतीय बटोगे तो पिटोगे, उत्तर भारतीय सटोगे तो सेफ हो. तुम्ही कसं बघतात का हिंदी आणि मराठी करण्याचा प्रयत्न सुरू आहे का मुंबईमध्ये?
हा एक चुकीचा स्टेटमेंट होता मनसेच्या नेत्यांची. त्यांनी जे पोस्टर वोस्टर टाकला आणि त्याच्या विरोधात आमचे जो मुंबई पोलीसचे लोक आहेत त्यांनी ॲक्शन घेतलेला आहे. आणि मुंबई पोलीसच्या लोकांना मी असं सांगू शकतो की तुम्ही काळजी घ्या, हे जे काही जो मुंबईचे गोर गरीब कष्टकरी उत्तर भारतीय लोकांच्या विरोधात एक मारहाण करण्याचे अभियान चालवतात त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करा आणि त्यांना अटक करा. नाहीतर इकडे जो गरीब लोक आहेत, कमजोर लोक आहेत, त्यांना पण त्यांना त्यांनी पण त्यांच्यामध्ये पण एक स्वाभिमान आहे, त्यांची स्वाभिमानची पण चिंता झाली पाहिजे. आम्ही एका देशात राहतो, हिंदू समाजचे आहोत, रोजीरोटी कमवण्यासाठी इकडे लोक आलेले आहेत. हा, सगळ्यांना मराठी भाषा बोललं पाहिजे, पण ज्यांना येत नाही ते कसं बोलू शकतात? हा, त्यांना शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पण तुम्ही यासाठी कोणी दोन तीन महिन्यापूर्वी आला इकडे आणि वॉचमॅनची नोकरी करत आहे आणि त्यांना सांगता की तुम्ही आता मराठी बोल, कुठून बोलणार? एवढा इंटेलिजंट असेल तर वॉचमॅन बनेल का तो? तो हा जो एक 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 पागलपंथी चालू आहे मनसेतर्फे, त्याचा मी निषेध करतो आणि त्यांना एवढंच सांगतो की तुम्ही एक पॉझिटिव्ह माइंडसेट घेऊन निवडणुकीमध्ये उतरा आणि लोकांना लोकांकडे जा, सर्व समाजाकडे जा आणि तुमचा जे काही चांगला विचार आहे त्या विचाराच्या आधारावर मत मागा. पण असा लोकांच्या विरोधात समाजमध्ये एक फूट टाकण्यासाठी काही विचारधारा आणू नका.
अ, तुम्ही पण एक ज्येष्ठ उत्तर भारतीय नेते आहेत. असं लोकांची, उत्तर भारतीय जे समाजचे लोक आहेत त्यांची अशी भावना आहे का मुंबईच्या महापौर उत्तर भारतीय असलं पाहिजे?
नाही, असं काही
कृपाशंकर सिंग पण यांनी सांगितलं लोकांची भावना आहे.
नाही. नाही, कृपाशंकर सिंगजीने जे बोलला ते त्यांच्याकडून तुम्ही एक स्पष्टीकरण जे काही आहे तुम्ही घ्या, मी त्यांच्याबद्दल काही बोलू शकत नाही. पण माझी पक्षाची जो भूमिका आहे तो स्पष्ट आहे की मुंबईच्या पुढचा जो महापौर होईल तो मुंबईच्या मराठी भाषिक समाज ठरवेल.
काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी राहुल गांधीची तुलना प्रभू श्री रामचंद्र यांच्याशी केली आहे, कसं बघतात तुम्ही?
हा हास्यास्पद बयान आहे. आम्हाला हसू येतो असं प्रकारचे जो स्टेटमेंट आहे पटोले पटोलेंच्या. काँग्रेस पक्षाचा इतिहास बघा, काँग्रेस सुरुवातीपासून राम विरोधी आहे. ते भगवान रामच्या विरोधात बोलतात. भगवान रामच्या आदर्श आणि मूल्यमध्ये आस्था ठेवण्याचा तो प्रयत्नच होत नाही, प्रश्नच प्रश्न उद्भव उद्भवत नाही. जेव्हा अयोध्यामध्ये भगवान रामच्या जन्मस्था जन्मस्थलीवर एक भव्य दिव्य राम जन्मभूमी मंदिर उभारण्याचा अभियान सुरू झाला, त्याच्या विरोधात जर कोणी होता तर एक बाबरी ॲक्शन बाबरी मस्जिद ॲक्शन कमिटी आणि दुसरे काँग्रेसवाले. हे काँग्रेसवाले त्यांनी असा एक त्यांचा असा विश्वास आहे की राम कधी या देशात अस्तित्वात नव्हतं, त्यांच्या अस्तित्वावर त्यांनी प्रश्न उठवलेला आहे. असे लोक बुनियादी बेसिकली असे लोक रामद्रोही आहेत. आणि असे काँग्रेसी एक सांगतात की आमचे नेता राम सारखे आहेत, तो राम सारखे नाही, रावण सारखे आहेत. त्यांचा जो आचरण आहे, चालचलन आहे, तर रामचे आदर्श आणि मूल्यवर त्यांना एक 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 कवडी पण विश्वास नाही आहे.
खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष कदमसह Govind Thakur, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.